शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP all in one Indian Agro power weeder कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर आणि हे दोन फणी कोळपणी यंत्र आपण देतोय. तर हे रिव्हर्स क्लच आहे, फॉरवर्ड क्लच आहे, ॲक्सेलरेटर म्हणजे रेस तुमच्या हातामध्ये असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. हँडलची उंची कमी जास्त करू शकता. तर 7 HP 4 stroke petrol engine आपण याला दिले आहे. शेतकरी बंधूंनो, कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधलं अंतर कमी किंवा जास्त करता येते. तसेच आपण समोर त्याला लोखंड टायर लावून त्याच्यामधलं अंतर पण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर पासा तुमच्या पेरणी साईजनुसार लहान मोठ्या लावता येतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीत शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर पॉवर विडरला वखर, कुळव, रेझर, कोळपे, मोगडा, पास, सरी यंत्र, लोखंडी आणि रबरी टायर ही सर्व अवजारे आपण या ठिकाणी जोडून देतो. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना फळबागेच्या आंतरमशागतीस रोटावेटर, कापूस तूर वखरणीसाठी वखर, सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणीसाठी हे कोळपे किंवा डवरे हे सर्व अवजार तुम्हाला याच्यासोबत बनवून मिळतात. तर हा तीन फणी मोगडा आहे, तसेच हा वखर आहे, कोळपणी यंत्र, रेझर सर्व अवजार आहेत. गव्हर्नमेंट सबसिडीज पात्र आहे. ऑनलाईन.